कोकणची माती म्हणजे निसर्गाच्या कुंचल्यातून साकारलेले एक नयनरम्य महाकाव्य. आणि याच मातीचा सुगंध आपल्या रंगातून जपणारा एक सिद्धहस्त तरुण चित्रकार म्हणजे मळेवाडचे मदन मुरकर. त्यांच्या कुंचल्याला लहानपणापासूनच कलेची ओढ. शांत भिंतींवर जेव्हा त्यांच्या चमत्कारिक हातातून विविध देवदेवता साकारतात, तेव्हा त्या निर्जीव दगडांनाही प्राण मिळाल्याचा भास होतो. पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करतानाही ही कला त्यांनी जोपासली आहे. त्यांनी नाजूक तुळशीच्या पानावर साक्षात पंढरीच्या विठुरायाला मूर्तिमंत उभे केले. हे दृश्य म्हणजे श्रद्धा आणि कला यांचा एक अमूल्य संगम. कोकणच्या खेड्यापाड्यात असे कित्येक हिरे दडलेले आहेत, जे शांतपणे आपल्या कलेच्या माध्यमातून या भूभागाच्या समृद्ध संस्कृतीची आणि परंपरेची चित्रे जगभर पोचवत आहेत. मदन मुरकर यांनी आतापर्यंत अनेक चित्रे रेखाटली आहेत. त्यांच्या या विलक्षण आणि संस्कृतीदर्शक चित्रकृतीला मालवणी Express टीमकडून शुभेच्छा.